नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी आज आमचा मुक्त संचार गीर गाईचा गोठा दाखवणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकताय, हे पहा, माझा गीर फार्म आहे. साधारणपणे आपल्याकडे 6 गीर गाय आहेत लहान मोठे मिळून आणि 2 खिलार सुद्धा आहे त्याच्यामध्ये. पूर्णपणे बंदिस्त परंतु मुक्त असा हा गोठा आपण बनवलेला आहे. ह्या 2 खिलार आहे. सध्या रानामध्ये हिरवा चारा असल्यामुळे चाऱ्याची काही टंचाई नाहीये आणि त्याप्रमाणे आपण गरजेनुसार मुरघास सुद्धा बनवून ठेवलेला आहे. तर आता ह्या गिर गायींपासून आपल्याला विविध उत्पादनं बनवायची आहेत आणि जास्तीत जास्त गिर गायींची संख्या कशी आपल्या गोठ्यामध्ये वाढेल त्या दृष्टीने यापुढचं नियोजन असणार आहे. तुम्हाला आमचा गिर गाईचा गोठा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही, मी तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. ही आपली घरची खिलार गाय आहे. अगदी लहान पिल्लू असताना मी आणलं होतं. साधारणपणे आता एक 5-7 दिवसामध्ये तिची डिलिव्हरी होईल. ह्या गिर गायींकडे जर पाहिलं तर अगदी समाधान वाटतं. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय आम्हाला सांगा, काही सूचना असतील तरी सांगा. धन्यवाद.